चल, शाबास शाबास शाबास. कदम वाढव, कदम वाढव. ए, पुढची फाईल. कदम वाढव, कदम वाढव. नाईक नवऱ्या, किल्ल्याच्या पाठीमागं लपू नको. नाईक नवऱ्या, तुला वाटत होतं तू काळा आहे म्हणून अंधारात दिसशील नाही कुणाला, पण या मेठ्याची नजरी तुझ्यावर लक्षात असू दे. का रे बाळा, काल आपल्या किल्ल्याच्या पाठीमाग होत नाही रणी? होत नाही तर निघून जा ना इथून. तुला काही इथं गुळ खोबरं खाऊन बोलावलं आम्ही? बरे, तू मुताला कोणाला विचारून गेला? हा, इथे का गंगूबाईची खानावळ आहे? चपाडी तू. सोन्या, तू कधी का नाही केली रे बाळा आज? हिरो बनायचं तुला? हिरो बनायचंय? इकडे तुला हिरो काढतो बाहेर. इकडे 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 तू. काळ्या, तुझ्या स्क्वॉड मधले पोर दिसतंय का रे तुला बोलताना? दिसतंय? मग बाहेर काढ ना त्याचा बधीर. ए, ए, बोलू का? हे बधीर, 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 हे बधीर. हे बघा, ट्रेनिंग सेंटरचे दिवस हे आपलं शरीर बनवायचे दिवस आहेत. म्हणून आहे वेळ तर शरीर बनवा, नाहीतर तर मग आहेच आपलं बाल्या आणि बाली आणि 10 बादाची खोली. आता बघा की परत सावधान आहे, पण तरी तो बाबूराव बघा अजून पण असा विश्राममध्येच उभा आहे. ए भाऊ, अरे सावधान झालाय 2 वर्ष आधी. आहे का तुझं लक्ष आहे का? बघितलं सावधान? बघितलं का? काय सावधान झाला ना भाऊ तू, नादच खुळा, अक्षरशः काटा आला अंगाला. काय तुझी बीट, काय तुझा आवाज, कुठून येशील एवढं रगत वाचून, कुठून येशील तू? होय रे कावळ्या, तुझ्या चड्डीत काय घुसलंय काय रे? मग सावधान मध्ये काय हलतोय? काय बोलला? काय बोलतो रे? आवाज नाही आला. अरे माकडा, तुझा आवाज कमी होईल तेव्हा माझा आवाज तुला येईल. आणि ज्या दिवशी भाऊ या मेठ्याचा आवाज शेवटच्या पोरापर्यंत नाही जाणला भाऊ, त्या दिवशी समजायचं की या मेठ्यानं मास्तरकी सोडली म्हणून. कळालं का तुला? तुला कळालं काय? बरे आमल्या, तुला कळालं काय? केस कळालं तुला? सावधान हो की बधीर बिल.